आज आपण लहान मुलांमधली भीती आणि ती भीती कशी दूर करता येईल यावर बोलणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच भीती वाटते. लहान मुलांमध्ये वाटणाऱ्या भीतीमध्ये प्रामुख्याने वेगवेगळ्या प्रकारच्या भीती असतात. म्हणजे अंधाराची भीती, एकटं राहण्याची भीती, प्राण्यांची भीती, किड्याची भीती, इंजेक्शनची भीती, अपरिचित आवाजांची भीती, अनोळखी व्यक्तींची भीती, इंजेक्शनची भीती. आणि ही भीती घेऊन ज्यावेळेला मुलं मोठी व्हायला लागतात त्यावेळेला ही भीती जर तेवढ्यापुरतीच राहिली तर हरकत नाही, पण मोठेपणी जर ती भीती मुलांबरोबर त्यांच्या प्रवासामध्ये सोबत राहिली तर मात्र कठीण होऊन बसतं. मग अशा या लहान मुलांच्या बाबतीमध्ये त्यांची भीती घालवायची असेल तर काय करता येईल हा विचार आपल्याला खरोखरच करावा लागतो. कारण वयानुसार भीती वाटण्याचं प्रमाण कमी होत जातं. कारण खरं काय खोटं काय, आपल्या मनामध्ये तयार केलेल्या ज्या कल्पना किंवा बिलीफ्स आहेत ते काय, हे हळूहळू मुलांना कळायला लागतं. पण कधीकधी मात्र असं घडत नाही आणि त्या त्या वयामध्ये ती ती भीती वाटत राहते. म्हणजे उंच जागेची भीती, खोल दरीची भीती, खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलं तर त्याची भीती. तर ही भीती मुळामध्ये का असते, तर याच्यामागे असते असुरक्षितता. आपल्याला किंवा अगदी लहान मुलांनासुद्धा असं वाटत असतं की आपल्या जीवाला काहीतरी धोका आहे. हे आपण आधी समजून घेतलं पाहिजे. काही घरांमध्ये मुलांना असं म्हटलं जातं, त्यात काय एवढं एवढं काय झालं आहे घाबरायला, आणि तू तर मुलगा आहेस, काय घाबरायचं. तेव्हा अशा प्रकारचे स्टेटमेंट्स किंवा वाक्य म्हणून मुलांना आपण त्यांची भीती ही अनाठाई आहे हे पटवून देऊ शकत नाही. उलट मुलांचा पहिला समज असा होतो की माझ्या आईवडिलांना हे कळतच नाही आहे की मला भीती वाटते. तर सगळ्यात पहिल्यांदा तुला भीती वाटते मला कळतं आहे, तुला त्रास होतो आहे मला समजतो आहे, पण आपण ही भीती रेग्युलेट करणं किंवा या भावनेला रेग्युलेट करण्याची प्रॅक्टिस मुलांना द्यावी लागते. आता मोठ्या माणसांनासुद्धा आपल्या भावना रेग्युलेट करता येत नाही, तर लहान मुलांना कशा करता येतील? तर आपल्याला हळूहळू त्यांना हे शिकवावं लागतं की तुला जी भीती वाटते आहे ती खरी आहे की खोटी आहे. उदाहरणार्थ आपण असं म्हणूया की अंधाराची भीती मुलांना वाटते. मग मुलांना स्वतंत्रपणे एखाद्या रूममध्ये झोपवायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा त्यांच्याबरोबर बसावं लागेल, एखाद दोन स्टोरी बुक्स वाचावे लागतील, मग लाईट सुरू ठेवायचं आहे, मुलं झोपेपर्यंत तिथेच थांबायचं आहे आणि नंतर लाईट बंद करून आपण फक्त रात्रीपुरता आवश्यक असणारा दिवा लावून तिथून बाहेर पडू शकतो. दुसऱ्या दिवशी आपण मुलाला हे म्हणू शकतो की आता तू झोपेपर्यंत मी इथे असणार आहे, जाताना मी दरवाजा किलकिला ठेवणार आहे, म्हणजे तुला भीती वाटली तरी मी आहे.
तिसऱ्या दिवशी तुम्ही मुलाला असं म्हणू शकता की आता फक्त रात्रीचाच दिवा राहणार आहे आणि दरवाजा आपण थोडा जास्त टेकवणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला काही प्लॅनिंग करावं लागेल, काही गोल सेट करावं लागेल की मुलं जर घाबरत असतील तर त्यांची अंधाराची भीती कशी काढता येईल. प्राण्यांची भीती असेल तर मुलांना असं सांगू शकता तुम्ही, असं विचारू शकता की तुला या प्राण्याची नेमकी कशाची भीती वाटते, म्हणजे त्याला एक शेपूट आहे त्याची भीती वाटते की त्याला दोन कान आहेत का चार पाय आहेत की दात आहेत. मग आपल्याला हळूहळू भीती कशाची वाटते हे मुलांना समजावून सांगता येतं. त्यानंतर तिसरी गोष्ट आपण भीती काढायची असेल तर काय करू शकतो की आपण दाखवू शकतो की अंधारामध्ये आपल्याला एखादी वस्तू अशी अशी दिसते, पण लाईट लावल्यानंतर ती वस्तू तशी नसतेच मुळी. कधीकधी इररॅशनल भीती असू शकते, म्हणजे अशा प्रकारची भीती की ती गोष्ट अस्तित्वातच नसते. पण मुलांच्या भीतीची थट्टा करायची नाही, हळूहळू त्यांचं मनोधैर्य आपल्याला वाढवायचं आहे. काही वेळा असे सुद्धा प्रयोग करता येतील ज्याला थ्री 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 टे टेक्निक म्हणतात. म्हणजे मुलांना आपण असं म्हणू शकतो की तुला भीती वाटते ना, तर तू दीर्घ श्वास घे, हे झालं एक. तो श्वास होल्ड कर म्हणजे थांबवून ठेव, हे झालं थ्रीमधलं दुसरं टेक्निक. आणि मग तो दीर्घ श्वास सोडून दे. अशा प्रकारे आपण मुलांना थोडंसं त्याच्या बॉडीचं रेग्युलेशन करू शकतो. आणखी काय टेक्निक वापरता येईल तर तीन अशा गोष्टी ज्या त्याच्या जवळपास आहेत त्या त्याला बघायला सांगा की तुझ्याजवळ तिसऱ्या दुस तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या तू मला सांगू शकतोस, तुझे तीन बॉडी पार्ट्स मला सांगू शकतोस, कोणते तीन आवाज तुला ऐकू येतात ते सांगू शकतो. थोडक्यात हे डिस्ट्रॅक्शन झालं. तर अशा प्रकारे आपण हळूहळू मुलांच्या मनातली भीती काढू शकतो. आणि त्याच्याकरता स्वतःला भीती वाटत असेल तर ती पहिल्यांदा आपल्याला मान्य करायला हवी, कारण भीती ही एक अगदी नैसर्गिक भावना आहे. पण ही भीती तोपर्यंतच ठीक आहे जोपर्यंत ती मॉडरेट आहे. ती जर हायपर व्हायला लागली किंवा ती जर अधिक अधिक तीव्र वाटायला लागली तर काळजी करण्याचं कारण आहे. आपण एक काम नक्की करू शकतो की सारखी सारखी मदत नको, कारण आपण काय कायमस्वरूपी त्यांना ह्या भीतीच्या कालखंडामध्ये मदत करायला किंवा धीर द्यायला असणार नाही आहोत. तेव्हा भीती कशी सांभाळायची आहे हे मुलांना आपल्याला हळूहळू शिकवावं लागेल. ज्याला मगाशी सेल्फ रेग्युलेशन म्हटलं त्याचा अर्थ असा आहे की भीती ही नेमकी कशाची वाटते, का वाटते, तुला कोणकोणत्या गोष्टींची भीती वाटते आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी या खऱ्या आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी या खोट्या आहेत, हे हळूहळू आपण लर्निंग मुलांना द्यायचं आहे. मग प्रॅक्टिस द्यायची आणि प्रॅक्टिस केल्यानंतर हळूहळू मुलांच्या मनातली ही भीती कमी होऊ शकते. तेव्हा मुलांच्या भीतीला नावं ठेवू नका, ती भीती समजून घ्या आणि त्या भीतीतून बाहेर पडण्यासाठी मुलांना मदत करूया. धन्यवाद.